नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान शिवसेनेतील निर्णयाचे सर्वाधिकार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना नसून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्ष हीच खरी शिवसेना असल्याचा निवाडा विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी नुकतंच दिला आहे. त्याचवेळी वेगवेगळ्या कारणांचा आधार घेत दोन्ही गटांच्या आमदारांविरुद्धच्या अपात्रता याचिका अध्यक्षांनी फेटाळून लावल्या. त्यामुळे या निकालानंतर शिवसेनेचे सारेच आमदार पात्र ठरले आहेत. या निकालावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी भाष्य केलं आहे. त्याचबरोबर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना बच्चू कडू म्हणाले, एकनाथ शिंदेकडे 40 आमदार असल्याचं शिवसेना त्यांचीच असल्याचं स्पष्ट झालं आहे. हा निकाल खोटा असेल तर ठाकरे गटाला सर्वोच्च न्यायालयात जाता येतं, पण न्यायालयाच्या निकालावर आक्षेप घेतल्यास मग कठीण आहे. उद्धव ठाकरेंना निकालाचं थोडं दुःख असणारच, कारण ठाकरे घराण्यानं शिवसेना उभी केली आहे. उद्धव ठाकरेंना वेदना सहन कराव्या लागतील. तसेच ही वेळ का आली याचं आत्मपरीक्षण करावं लागेल. उद्धव ठाकरेंची चूक काढण्याएवढा मी मोठा नाही, पण प्रत्येकानं आपली चूक शोधली पाहिजे. एवढी मोठी गडबड झाली म्हणजे कुठेतरी चुकलं असेल, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर धनुष्यबाण चिन्हापेक्षा कर्तृत्व सिद्ध करून दाखवावं लागते. चिन्ह भेटलं म्हणजे माणसं निवडून येतात असं नाही, असं म्हणत बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावरती टीका करत शिंदेंना घरचा आहेर दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.